हे बघा, खूप मस्त कोशिंबीर आहे ही, खूप छान लागते, लेकरांना आवडीनं खातील, त्याच्यासाठी ही नक्की ट्राय करा तुम्ही. खूप व्यवस्थित आहे आणि फ्रेश आहे, त्याच्यासाठी कोशिंबीर नक्की ट्राय करा तुम्ही. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला डिश छान दाखवणार आहे, स्पेशल दाखवणार आहे. मी दह्याची कोशिंबीर दाखवणार आहे. मी आता बघू शकता तुम्ही, मी साहित्य काय काय घेतलेलं आहे. गाजर घेतलेलं आहे, कोथिंबीर फ्रेश आहे, काकडीसुद्धा आहे, हिरवी मिरची आहे, कांदा आहे आणि मी चिकूसुद्धा घेतलेला आहे याच्यामध्ये टाकण्यासाठी. आणि दहीसुद्धा मी फ्रेश घेतलेलं आहे. बघू शकता दही मी किती छान घेतलेली आहे आणि थोडीशी साखरसुद्धा आहे. तर आता आपल्याला हे छान कट करून घ्यायचं आहे सगळं आणि पूर्ण फ्रेश घ्या. तुम्हाला जे तुमच्यामध्ये कोणी जे आवडतं ते टाकायचं, असं काही नाही बी हे टाकलं ते नाही, काही नाही, बिलकुल नाही. सगळं टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये, तुमच्याकडे जे आहे ते टाकू शकता. तर मी आता एवढं साहित्य तुम्हाला दाखवणार आहे छान. आता हे आपल्याला छान कट, आता हे छान आपल्याला कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. पूर्ण कटिंग आणि बारीक करून घ्यायची छान, काप एकदम व्यवस्थित बारीक करून घ्या असे. हे बघू शकता तुम्ही, मी कांदा किती छान बारीक कापायले. असंच पूर्ण कटिंग करून घ्यायची आपल्याला सगळ्यांची. हे बघा, छान मी कट करून घेतलेले आहे सगळे साहित्य. आता बघा, मी चिकू नाही का थोडं कच्चं घेतलेलं आहे, जास्त पिकलेलं नाही. कच्चं असल्यानं थोडं टेस्ट छान लागते, त्याच्यामुळे तुम्ही कच्चं चिकू घ्या. आता मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे. पातेलं घेतलेलं आहे मी, आपल्याला याच्यामध्ये छान दही घालायची आहे. आणि खूप छान होते, नक्की ट्राय करा तुम्ही. आता मी 3-4 चमचे दही घेतलेले आहे. साखर मी फक्त 1 चमचा घालणार आहे याच्यामध्ये, जास्त नाही. आणि आता हे पूर्ण साहित्य आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं छान दही. आणि छान सगळं साहित्य आपल्याला याच्यामध्ये जे आपले कापलेले कट केलेले आहेत याच्यामध्ये छान घालून घ्यायचे आहेत आपल्याला.
मिरचीसुद्धा तुम्ही टाकून बघा, खूप छान टेस्ट लागते याची. तिखट आणि थोडीशी गोड गोड लागते. जेव्हा लेकराला जेव्हा देताना तेव्हा मिरची काढून टाकायची. त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करा. आणि अशा पद्धतीनं जर केलं ना तर खूप छान होते. आता मिक्स करा, आपल्याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्या. फ्रीजमध्ये छान बनवून ठेवा तुम्ही, पटकन होते. आणि दही कमी पडलं तर आपल्याला परत आपण दही याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता मी थोडीशी अजून दही घालणार आहे, मिक्स करून घेणार आहे अगोदर छान. बीटसुद्धा घालू शकता तुम्ही याच्यामध्ये, खूप छान टेस्ट लागते. पण मी चिकू मला आवडतं, त्याच्यामुळे मी जे आपले आवडीचं आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करू शकता, असं काही नाही. आणि दहीसुद्धा फ्रेश घ्यायची आपल्याला पूर्ण, तरच त्याची टेस्ट छान लागते. आणि जास्त साखर नाही घालायची, मीडियमच राहू द्या. आंबट गोड आंबट गोड छान होतो, त्याच्यामुळे हे नक्की ट्राय करा तुम्ही. आता आपल्याली कोशिंबीर छान तयार झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. फ्रीजमध्ये मस्त बनवा आणि ठेवा आणि लेकरांनासुद्धा द्या, खूप छान होते. ते हे बघू शकता तुम्ही. आणि खायलासुद्धा इतकी छान लागते ना, ताबडतोब होते. आणि थोडंसं मुरू द्यायचं मात्र, फ्रीजमध्ये ठेवून टाकायची. बनवल्या बनवल्या 15-20 मिनटं ठेवलं ना ते त्याची टेस्ट सगळ्यामध्ये मिक्स होते आणि खूप छान लागते. त्याच्यामुळं हे ट्राय करून बघा तुम्ही दह्याची कोशिंबीर. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की करा, सबस्क्रायबर करून घ्या. माझ्या नवीन नवीन डिश तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नक्की हे करा.